नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आपला मतदारसंघ पिंजून काढत आहेत. गावभेट दौरे, प्रचारसभा ते करताना दिसत आहेत. अजित पवार बारामतीमध्ये गावभेट दौरा, प्रचारसभा करीत आहेत. या दरम्यान त्यांनी प्रथमच आपली खंत बोलून दाखवली. मी एवढ्या वर्षी एवढी कामे करून देखील मला एवढा त्रास झाला नाही, तो आज झाला आहे. एवढी कामे करून मी दुसऱ्या मतदारसंघात उभा राहिलो असतो तर निवडून आलो असतो, असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. लोकसभेत एका बाजूला आड दुसऱ्या बाजूला विहीर अशी परिस्थिती तुमच्यासमोर निर्माण झाली होती. त्यावेळी तुम्ही आडास खुश केलं, पण आता विधानसभेला विहिरीला खुश करा. आतापर्यंत आपण निवडणुकीमध्ये पवार साहेबांकडे पाहूनच मतदान मागत आलो आहोत, परंतु आता बघा इथे फोटो पवार साहेबांचा लावला आहे, निवडणुकीला उभे कोण आहे त्यांचा फोटो लावा ना, त्याच्या नावावर मत मागा, असंही अजित पवार यांनी म्हटलं आहे. बारामतीतील गावभेट दौऱ्यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, या पाच वर्षामध्ये सर्वात जास्त कामं झाली आणि या पाच वर्षात सर्वात जास्त त्रास काम होत असताना आणि पाच वर्षांनी निवडणुकीला सामोरे जात असताना सगळ्यात जास्त कष्ट घ्यावे लागत आहेत. हे आखरीतच झालं. हे जर काम मी दुसऱ्या तालुक्यात केलं असतं, तालुक्यात प्रचाराला देखील जावं लागलं नसतं, लोकांनी मला तिथून निवडून दिलं असतं. आता आमच्या घरातच अडचण झाली, आता घरातच फूट पडलेली असल्यामुळे तुम्हालाही कळेना इकडे आड तिकडे विहीर कसं झालं, कराय काय करायचं ते. आता लोकसभेला तुम्ही आडाकडे बघितलं, आता विधानसभेला विहिरीकडे बघा, म्हणजे आड पण खुश आणि विहीर पण खुश असं करा. इथं मोठ्या बॅनरवर शरद पवार साहेबांचा फोटो लावलाय, पण साहेब निवडणुकीत उभे आहेत का? नाही. उभं कोण आहे तर युगेंद्र पवार. त्याचा लावा की मग फोटो, त्याच्या नावावर मत मागा. साहेबांकडे बघून इतकी वर्ष बारामतीने मत दिलेलीच आहेत. एकोणीसशे सदुसष्ट सालापासून आतापर्यंत किती वर्ष झाली, जवळपास सत्तावन्न वर्षे तुम्ही साहेबांकडे पाहून सर्वजण मतदान करत आलेला आहात. आता ही फक्त आता सहानुभूती मिळवण्याची कामं आहेत, असेही अजित पवार पुढे म्हणाले. बारामतीमध्ये गावभेट दौऱ्यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, आम्ही नवीन लोकांना संधी देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. दोन कोटी तीस लाख महिलांना थेट खात्यावर पैसे देतोय. झिरो बिल सर्वांना येणार आहे. हे करण्याकरता आपल्याला पुन्हा एकदा महायुती सरकार राज्यात आणणं गरजेचं आहे. त्या संदर्भात तुम्ही नेहमीच मला साथ दिली आहे. पुन्हा एकदा मला आता साथ द्या. लोकसभेला गंमत केली, आता विधानसभेला गंमत करू नका, नाहीतर तुमची जन्म जम्मत होईल. मी खोटं सांगत नाही, तुमच्या लक्षात येत नाही. काही भावनिक झाला तर त्याची मोठी किंमत बारामतीकरांना मोजावी लागेल, असे ते म्हटले.